सध्या ना ऊन पावस खेळ चालू हा, त्यामुळे आज गावली माका अळंबी. जरा ऊन तापला ना की ती अळंबी बाहेर पडतात. असे कळे खायचे आणि ती फुलं असतात ती खायची नाही, त्याका कीड असता. आणायची आणि अशी फुसून ना माती काढून घ्यायची त्याची पहिली आणि मग स्वच्छ धुवून घ्यायची. इतकी चविष्ट लागतात ना, सहसा मिळत नाही, श्रावणात मिळतं ती, पण आता यंदा पाऊस लवकर लागल्या कारणान ऊन पण येता जाता ना, ती सगळी बाहेर पडली. रानभाजी ही एका रोवना पण म्हणतात. ती आणलंय, स्वच्छ धुतलंय, बारीक चिरून घेतलंय. एक लोखंडी तवो घेतलंय, त्याच्यावर घातलंय तेल, कांदो घातलंय बारीक चिरून, तो परतून घेतल्यावर हळद आणि लाल तिखट. साधी सोपी पण अप्रतिम चव लागता अशी तव्यावर परतून खाल्ला असतं. करून बघा, आवडतली तुमका. त्याच्यावर घातलंय चिरलेली अळंबी, चवीपुरता मीठ आणि दोन तीन कोकमा. व्यवस्थित सगळा परतून ना झाकून शिजवून घ्यायची. चपाती भाकरे बरोबर एकदम भारी. सहसा लोकांक मिळत नाही, आमका इकडे कोकणात म्हणान ही मिळतात. किती जणांक तरी खायनशी वाटतात, पण गावाक नको. अशी करा, खवा, आवडतली. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.